माना पोलिसांची कुरूम येथील देशी दारू अड्ड्यावर छापा, आरोपी अटक, 60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यातील माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय सूरज सुरोसे यांनी बीट जमादार राजू वानखडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून कुरुम येथील एका देशी दारू अड्ड्यावर छापा टाकून दोन आरोपींना पकडले व त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि 58,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्राप्त माहितीनुसार कुरुम येथील आरोपी नवीन किस्टाकोंड रागुड, वय 25 वर्ष, राहणार तेलंगणा, हल्ली मुक्काम कुरुम आणि सातेश अशोक अंभोरे वय 25 वर्ष, राहणार कुरुम असे या दोन आरोपींची नावे आहेत. ही कारवाई ठाणेदार सन्माननीय सूरज सुरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार राजू वानखडे, उमेश वाडेकर, अशफाक रामदास यांनी केली आहे. दरम्यान या बीटचे इन्चार्ज राजू वानखडे हे यापूर्वी जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन येथे 7 वर्ष कार्यरत होते. त्यांची पिंजर येथील कारकीर्द अतिशय दबंगगिरीची होती. त्यांच्या कार्यकाळात चांगल्या चांगल्या दादा लोकांना चपराक सुद्धा बसली होती. त्यांचा पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व अवैध धंद्यांवर आणि गुन्हेगारी क्षेत्रावर त्यांनी आपला वचक निर्माण केला होता. सध्या त्यांच्या कारवाईचा सपाटा सन्माननीय उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे आणि ठाणेदार सुरोसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.